साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जत जिल्हा सांगली येथील भाजपा विधानसभा प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांच्या जनकल्याण पदयात्रेचा दुसरा टप्पा दिनांक एकवीस पासून सुरू. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखालील जनकल्याण संवाद पदयात्रेच्या पहिल्या टप्प्याला प्रचंड प्रतिसाद मिळाल्यानंतर बुधवार दिनांक एकवीस ऑगस्टपासून पदयात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला जोरदार सुरुवात होणार असल्याची माहिती यात्रेचे संयोजक माननीय निवृत्ती शिंदे, माननीय बसवराज पाटील, माननीय सुनील पोतदार, माननीय रामचंद्र पाटील, माननीय कामण्णा बंडगर, माननीय विजय पाटील, माननीय तानाजी पाटील, माननीय संजय गडदे, माननीय पिरू कोळी, माननीय नरेंद्र कोळी यांनी पत्रकार बैठकीत दिली. संयोजक म्हणाले की ऐतिहासिक जनकल्याण संवाद पदयात्रेचा पहिला टप्पा अफलातून यशस्वी झाला आहे. पहिल्या टप्प्यात भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांनी स्वतः दीडशे किलोमीटरहून अधिक प्रवास पायी केला आहे. या यात्रेमुळे संपूर्ण तालुक्याचे वातावरण ढवळून निघाले आहे. आता पश्चिम व उत्तर भागातून ही पदयात्रा मोठ्या उत्साहाने निघणार आहे. दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी जत तालुक्यातील खलाटे येथील सुप्रसिद्ध श्री लक्ष्मीदेवी मंदिर येथून दुसऱ्या टप्प्यास प्रारंभ होणार आहे. जिरग्याळ, मिरवाड, डफळापूर, बेळुंगी बेळुंगी ते बाज असा पहिल्या दिवसाचा प्रवास आहे. बाज येथे पहिल्या दिवशी मुक्काम करण्यात येणार आहे. दुसऱ्या दिवशी अंकले, डोरली, हिवरे, कुंभारी, तिसऱ्या दिवशी कोसारी, कासलिंगवाडी, वाळेखिंडी, चौथ्या दिवशी शेगाव, बनाळे, निगडी खुर्द, काराजंगी, कुळगिरी, पाचव्या दिवशी सोरडी ते गुड्डापूर असा सांगता समारंभ होणार आहे. जत तालुक्यातील जनता या कार्यकर्त्यांनी या पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन भाजपच्या कार्यकर्त्यांनी केले आहे. पहिल्या टप्प्यात या पदयात्रेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. पहिल्या टप्प्यामध्ये उमदी, त्यानंतर बोरगी, मोरबगी, संक, त्यानंतर बिळूर मार्गे जत येथे या यात्रेची सांगता समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. आता या दुसऱ्या टप्प्याच्या यात्रेला सुद्धा आता जोरदार सुरुवात बुधवार दिनांक एकवीस पासून सुरुवात होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.